आज फैजपुर शहर के छतरी चौक में ओम साईनाथ ऐपे रिक्शा चालक मालक शाखा का उद्घाटन हुआ. कार्यक्रम के अध्यक्ष श्री दादा मधुकरराव चौधरी, धनंजय चौधरी, जगन भाऊ सोनवणे, जावेद जनाब मारूड़ और फैजपुर शहर के माजी नगर सेवक, उपनगर अध्यक्ष, अलग अलग पक्ष के शहर अध्यक्ष, जिला अध्यक्ष और बड़ी संख्या में ये अलग अलग पक्ष के पदाधिकारी यहाँ पर मौजूद थे. इस समय कार्यक्रम में श्री दादा मधुकरराव चौधरी, धनंजय चौधरी, जावेद जनाब और जलगांव जिला रिक्शा यूनियन के अध्यक्ष ने अपने विचार व्यक्त किए और कहा कि रिक्शा चालक जो है वो आज समाज के लिए क्या करते हैं और कोरोना काल में इन लोगों ने जो काम किया है वो देश के और शहर के, गांव के लोगों के हित में है और ये बच्चा अच्छा बढ़िया कार्य है, इसकी तारीफ की. मैं हूँ शाकिर मलिक, Janta ki baat अब तक.
बहुत से मेरे दोस्त, मेरे भाई और कसीर तादाद में मेरे शागिर्द भी जमा है. बड़ी खुशी हो रही है उन्हें देखकर. ये जो प्रोग्राम है एक ऐसे लोगों के लिए है जिनकी जिंदगी चौबीस तास आवाम की खिदमत में, देश की खिदमत में, कौम की खिदमत में अपने बाल बच्चों को छोड़कर जान हथेली पर अपने पेट की खातिर और अपने देश की खातिर जो चौबीस घंटे धूप, आग, पानी, चाहे कोई भी मौसम हो, ये लोग इसमें लगे रहते हैं. और ऐसे लोगों के लिए दादा आप यहाँ पर और तमाम भाऊ भी यहाँ पर मौजूद है, कुर्बान दादा जितने भी हैं यहाँ पर तमाम मोहतरम लोग, इनका मैं शुक्रिया अदा करता हूँ. काबिल एहतराम मोहतरम श्री दादा चौधरी साहब और यहाँ पर आए हुए तकरीबन मेरे तमाम दोस्त बैठे.
माणसाचा हात धरून जे सतत असतात, seven twenty four by seven, चोवीस तास सात दिवस सातत्याने सामान्य जनतेची सेवा जे करत असतात, त्याच्या रिक्षावाल्याच्या युनियनच्या या फलकाचं या ठिकाणी उद्घाटन होतं, त्याची युनियनचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी होत आहे आणि या बांधवांशी आम्ही जोडले जातो याचा मला खूप आनंद वाटतो, अभिमान वाटतो. मी खास करून अनवर भाऊच्या, अनवर खाटीक यांचे आभार मानणार आहे की त्यांनी हे घडवून आणलं, या सगळ्या मित्रांची आमची भेट करून दिली. आम्ही म्हणतो की आम्ही गरिबांच्यासाठी काम करतो, आदिवासीसाठी काम करतो, शिक्षणाचं काम करतो, समाजाच्या सेवेचं काम करतो, परंतु समाजाची सेवा तुम्ही देखील करता आणि तुम्हीही जी समाजाची सेवा करता त्याच्यामध्ये देखील आम्ही तुमच्या मागे उभं राहणं खूप गरजेचं आहे, याची जाणीव आम्हाला आहे. परंतु योग जुळून येत नव्हता, त्यामुळे मनामध्ये एक शल्य होतं की आपले बांधव आपल्यापासून दूर आहेत आणि त्याचं मनामध्ये खूप खंत होती. पण अनवरभाई, तुम्ही खंत दूर केली आणि या माणसांची ओळख करून दिली आणि केवळ ओळख करून दिली नाही तर त्याची खरी ओळख करून दिली.
रात्री अपरात्री जेव्हा माणसाच्या जीवन.
भाऊ खाटीक, रज्जाक भाई, केतन भाऊ किरंगे, निलेश भाऊ राणे, शेख जफर, शेख अजगर, रियाज भाई साबीर, जलील हाजी सत्तार, दानिश शेख निसार, उदय बाबूराव चौधरी उर्फ अप्पा आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्व मित्रांनो, या ठिकाणी आज आपण शिरीष दादांच्या आणि भावी आमदार धनंजय भाऊंच्या हस्ते या फलकाचा अनावरणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की दुःख काय असतं, रिक्षा चालक मालकांचं दुःख काय, दर्द पराया क्या जाने रे. मराठीत एक सुप्रसिद्ध म्हण आहे की ज्याचं जडतं असल कर त्यालाच कळतं. आणि अशा पद्धतीने आमचे दुःख, व्यथा, वेदना, अडीअडचणी, समस्या अत्यंत चांगल्या पद्धतीने विधानसभा मांडण्याची आतापासून त्यांनी ते रियाज सुरू केलेली आहे. त्यामुळे धनंजय दादा तुमचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि भविष्यामध्ये देखील या ठिकाणी सर्व पत्रकार आहे, एक महत्वाची घोषणा या ठिकाणी करतो मित्रांनो. आम्ही राष्ट्रवादी, मुख्यमंत्री शिंदे गट, त्याच्यानंतर या ठिकाणी बीजेपी, या सर्व लोकांना आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इशारा देतो की भुसावळ विधानसभेची जागा जगनभाई सोनवणे यांना जर सुटली नाही तर तुम्हाला सर्वांना मी पाडल्याशिवाय राहणार नाही आणि या ठिकाणी जाहीर करतो. आणि भविष्यामध्ये या ठिकाणी धनंजय भाऊ चौधरींसोबत आम्ही सर्व तन मनाने सर्व कार्यकर्ते या ठिकाणी काम करू. तुमच्यासोबत आमचा आशीर्वाद आहे, आमची ताकद शक्ती कोणासोबत जरी युती झाली तरी देखील आम्ही तुमच्यासोबत या ठिकाणी राहू. हे भविष्यातली घोषणा, प्राण द्याय पर वचन न द्याय हे देखील या ठिकाणी देतो. आणि मित्रांनो, रज्जाक भाई, मागे श्रीदादा, आम्ही लोकांनी जे आहे जेव्हा सहासष्टचा मेमो तुम्हाला सर्वांना मिळत होता रिक्षा चालक मालकांना, शंभर शंभर रिक्षा ज्यावेळेस धरल्या जात होत्या, शंभर शंभर रिक्षा भुसावळच्या डेपोमधून त्या आरटीओच्या विरोधात, पोलीस प्रशासनाच्या विरोधात जाऊन सर्व रिक्षांचे सर्व रिक्षा मी सोडायला लावल्या. आणि तुमच्यासाठी आम्ही या ठिकाणी अर्धनग्न रिक्षा चालक मालकांचा मोर्चा भुसावळ ते जळगाव आरटीओ ऑफिस पर्यंत रज्जाक दादाला माहिती आहे, त्या ठिकाणी आम्ही तो मोर्चा काढला. आणि भविष्यामध्ये जर तुम्हाला आरटीओ पोलिसांकडून कुठलाही त्रास जर असेल तर आधार रात्री तुम्ही आम्हाला फोन करा, त्याची त्याच ठिकाणी मस्तीने जिरवली तर आमचं नाव तुम्ही या ठिकाणी बदलून द्या.
उपस्थित आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या परिसराचे आमदार आदरणीय शिरीषदादा चौधरी, त्यांच्या समवेत आपल्यामध्ये उपस्थित ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय जगनकाका सोनवणे, आरिफ दादा, आपल्या फैजपूरचे सर्व सन्मान्य नगर नगरसेवक आदरणीय कुर्बान मेंबर साहेब, आदरणीय कलीम मेंबर साहेब, आदरणीय जफर मेंबर साहेब, आदरणीय अमोल दादा, आदरणीय रियाज भाई, आदरणीय केतन दादा, आदरणीय दानिश डॉक्टर सर, आदरणीय अप्पा काका, आदरणीय इरफान मेंबर साहेब, आदरणीय आसिफ दादा, आदरणीय वसीम दादा आणि महबूब महबूब दादा पिंजारी आणि ज्यांचं आपल्या फैजपूर शहरावरती अनमोल असं मार्गदर्शन असतं असे आमचे जावेद जनाब आणि जे आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले असे आपल्या युनियनचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आदरणीय रज्जाक दादा आणि हा कार्यक्रम ज्यांच्या पुढाकाराने घडवून आणला असे युनियनचे अध्यक्ष आदरणीय राजूदादा कपले, त्यांच्या समवेत उपाध्यक्ष आमचे काकासाहेब आणि अनवरदादा खाटीक आणि आदरणीय गुरव सर आणि उपस्थित सर्व पत्रकार मंडळी आणि बंधूंनो, तुम्हाला माहिती आहे की आज रिक्षावाला जर कधी आपण नाव ऐकलं तर रिक्षावाला नाव ऐकल्यावरती आपल्या सर्वांच्या मनात एक असं चित्र तयार होतं की रिक्षावाला एक साधारण व्यक्ती असतो, त्याला त्याच्या पोटा पाण्यासाठी दिवसभर मेहनत करावी लागते आणि घरपर्यंत म्हणजे घरवाले सुखी आयुष्य जगू शकतील याच्याकरता त्या त्याला दिवसामध्ये जितक्या फेरा माराव्या लागतील तो बिचारा रिक्षावाला एक फेरा मारतो आणि अशा प्रकारे आपल्या घराचं पालनपोषण रक्षण तो करत असतो. आणि अशा सर्वांसोबत उभं राहण्याचा निर्धार आजपासून तर नाही, आधीपासूनच होता, पण काही संपर्कात दुरावा होता, त्या कारणामुळे हा कार्यक्रम कधीचाच राहून गेलेला होता. पण मी आपल्या सर्व रिक्षा युनियनच्या सर्व सदस्यांना आश्वस्त करतो की आपण मंचकावरती बसलेले आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शिरीषदादा चौधरी व त्यांचे सर्व सहकारी, इकडे सर्व ज्येष्ठ मंडळी जी जिकडे बसलेली आहे ही आम्ही सर्व तुमच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत. तुमच्या प्रत्येक समस्या, तुमच्या प्रत्येक अडीअडचणी आणि तुम्हाला लागणाऱ्या गरजा या आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न आमच्या आयुष्यभर करणार आहे. हीच समाजसेवा आपली असते. आणि रिक्षावाले जे लोक असतात म्हणजे रिक्षा चालक आपण म्हणतो त्यांना, त्यांच्यावरती न म्हणता एक वेगळी जबाबदारी असते की जेव्हा ॲम्ब्युलन्सचा नंबर लागत नाही आणि जेव्हा ॲम्ब्युलन्स सापडत नाही तेव्हा आपण पहिला व्यक्तीला जो फोन करत असतो तो असतो रिक्षावाला, की नाही माझ्या वाड्याचा रिक्षावाला जर कधी येऊन गेला. आणि रिक्षावाले जे चालक असतात, मला खरं तर त्यांचं खूप अभिमान वाटतो आणि त्यांचं खूप कौतुक इकडे करू करू इच्छितो, कारण ते निस्वार्थीपणाने मनात काही संकोच न ठेवता की माझ्या सीटला रक्त लागेल की काही लागेल की मला घेऊन जाता येणार नाही, माझं रात्र झाली, हे झालं ते झालं, अक्षरशः रात्री दोन दोन तीन तीन वाजता ही लोक तयार असतात की आपल्या शहरातल्या आपल्या परिसरातला कोणी पण रुग्ण जर काही त्याला रात्री बेरात्री गरज असली, रुग्ण असो आणखीन कोणते विघ्न संतोषी कार्यक्रम असो की तिकडे आता मदतीची गरज आहे, तिकडे हे सर्व लोक आवर्जून तिकडे पहिल्या गाडीने उपस्थित असतात, त्यांची रिक्षा घेऊन तिकडे उपस्थित असतात.
कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री धनंजयदादा चौधरी, आपल्या उत्तर महाराष्ट्रातली R P I P R पीची धडाड धडाडती तोफ आदरणीय श्री जगनभाऊ सोनवणे, त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेली पी आर पीचे उपाध्यक्ष अरिफभाई, माननीय शेख कुर्बानभाई माजी उप नगराध्यक्ष, त्याचबरोबर उपस्थित या ठिकाणी माननीय कलीम खान, हैदर खान मुनियार, माजी नगरसेवक, माननीय श्री रशीद नसीर तडवी, माननीय श्री आरिफभाई शेख, जिल्हाध्यक्ष पी आर पी, माननीय श्री गणेश गुरव सर, माननीय रईसभाई, माननीय अबिद मलिक सर, नगरसेवक अमोल किशोर निंबा निंबाळे, या जिल्हा.